नमस्कार. काल आपण शासकीय विश्व मराठी संमेलन याच्यावरती भाष्य केलं होतं, ऐकलं होतं. आज मराठी विद्यापीठाची शासकीय फसवणूक असा एक विषय मला देण्यात आलेला आहे. मुळामध्ये हा विषय 20 डिसेंबरला शासनाने मराठी विद्यापीठ म्हणजे मराठी भाषा विद्यापीठ असा एक कायदा नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये संमत केला. त्याच्या प्रास्ताविकामध्ये असं म्हटलेलं आहे की या विद्यापीठाची मागणी अनेकांनी अनेक वर्षांपासून केलेली आहे. हा भ्रम शासनाने जो पसरवलेला आहे तो दूर करावा असं पत्र आम्ही शासनाला लिहिलं. हे वाक्य त्यातून काढून टाकावं म्हणून. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामुळे मराठी भाषा साहित्य संस्कृतीचं जे विश्व गेले 100 वर्ष आमचे पूर्वज आणि आम्ही ज्या स्वरूपाच्या मराठी विद्यापीठाची मागणी करत होतो त्याच्यापेक्षा भिन्न आणि वेगळं आणि सरकारच्या डोक्यातलं कल्पनेतलं असं एक विद्यापीठ त्यांनी स्थापन केलं आणि ते आमच्या मागणीशी जोडलं. जी आमची मागणीच नाही ते विद्यापीठ आम्हाला दिलं जे आम्ही मागितलंच नाही. पण असा भ्रम निर्माण केला त्या प्रास्ताविकात की जणू काही हेच आहे ते 100 वर्षापासून जे मागितलं जात आहे. हे नाही आहे ते, हे नाही मागितलेलं आम्ही. पहा आमच्या मागण्या, 1920 पासूनचा इतिहास काढा आणि सगळी सरकार आजपर्यंतची जे करण्याचं टाळत आली, ज्या स्वरूपाचं मराठी विद्यापीठ करण्याचं टाळत आली, तीच टाळाटाळ अनेक सरकारांनी कालपर्यंत केली होती. या सरकारने 20 डिसेंबरला जो कायदा पास संमत केला त्यात फक्त असा भ्रम निर्माण केला की ही मागणी पूर्ण झाली आहे. नाही झालेली. आम्ही पत्र लिहिलं आहे सरकारला की आमची मागणी पूर्ण झालेली नाही आहे, हे तुमच्या कल्पनेतलं विद्यापीठ आहे, तुम्हाला हवं असलेलं आहे जे आम्ही मागितलेलं नाही. आणि आमच्या एका त्याच्यावर मी एक स्वतंत्र लेख लिहिलाय महाराष्ट्र टाइम्समध्ये, करायला गेलो एक शीर्षकाचा, जो बराच वाचला गेला आणि त्याच्यामध्ये ही सगळी पार्श्वभूमी मांडलेली आहे की आम्ही मागितलं काय आणि सरकारने दिलं काय. राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला, अशी जी स्थिती आहे ही या सरकारच्या, या म्हणजे या पक्षाच्या किंवा आताच्या विद्यमान नव्हे, आम्ही सरकार या संस्थेबद्दल बोलतो आहोत. गेल्या 100 वर्षाची ही मागणी अद्यापही पुढची 100 वर्ष कदाचित तशीच राहील असं आम्हाला वाटायला लागलंय. काय मागणी आमची? दत्तो वामन पोतदारांनी 1933 साली नागपूरला झालेल्या 18व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात, म्हणजे तेव्हाचं महाराष्ट्र साहित्य परिषदेचं 18वं अधिवेशन, त्या महाराष्ट्र विद्यापीठाचा कशासाठी होता? स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाषिक राज्य निर्माण करण्याचं जे आश्वासन आणि आवाहन होतं, ज्याच्यामुळे सगळ्या भाषिकांना एकत्र बांधून राष्ट्रीय चळवळ उभी झाली होती. स्वातंत्र्यानंतर सगळ्या भारतीय भाषा समान दर्जाच्या आणि त्या सगळ्या सामान्य अतिसामान्य तळपातळीच्या माणसापर्यंत त्याच्या व्यवहाराच्या, उन्नतीच्या, विकासाच्या, रोजगाराच्या, शिक्षणाच्या माध्यमाच्या भाषा होतील आणि त्याच्या जीवन समृद्धीच्या भाषा होतील, त्याच्या व्यक्तिमत्वाच्या समृद्धीच्या भाषा होतील. तो ज्या भाषेत विचार करतो, करू शकतो आणि समर्थ आणि सक्षम असतो, त्या भाषेतून त्याला शिक्षणाची सगळ्या विषयाच्या सर्व ज्ञानशाखांमधले सर्व विषय सर्व स्तरावरचे, किंडरगार्टन पासून संशोधनापर्यंत, स्पेस सायन्स पासून तर बिलकुल सोशल सायन्सेस, ह्युमॅनिटीज ज्याला आपण म्हणतो, मानवविद्या, कलाशाखा, अभियांत्रिकी, या सगळ्या, आयुर्वेद, वैद्यकी, सगळं, मग ते कोणतंही बायोलॉजी असो, केमिस्ट्री असो, केवळ भाषा आणि साहित्याचं विद्यापीठ स्वतंत्र कोणीच मागितलेलं नाहीये कधीच. त्याला कारण असं आहे, ही मागणी करायला गरजच नाही ना त्याला, कारण सगळ्या पारंपरिक विद्यापीठातून अनेक वर्षांपासून मराठी भाषा विभाग, तो भाषा विभागही नाहीये, तिथे भाषा शिक्षण नाही दिलं जात, साहित्याचं शिक्षण दिलं जातं. भाषेबद्दल कामच होत नाही, सगळं साहित्य केंद्रित चाललेलं आहे. आणि म्हणून भाषा केंद्रित राज्य मराठी विकास संस्था वेगळी स्थापन झालेली होती, केली गेली होती 1992 मध्ये महाराष्ट्र राज्यात. सगळ्या विद्यापीठांमध्ये भाषा साहित्य हा विभाग असताना झालं, समितीचे अध्यक्ष होते. त्यावेळेला एक नवीन केंद्र तयार करण्यात आलंय त्या कायद्यामध्ये आणि मराठी भाषा विभाग आणि मराठी भाषा विभागाचा प्रमुख यांच्यावरती जबाबदारी सोपवली गेलेली आहे अधिकची, मराठी भाषेला समृद्ध करण्याची, वेगवेगळ्या ज्ञानशाखात नेण्याची. मग भाषा आणि साहित्याचं असं स्वतंत्र विद्यापीठ कोणी मागितलं? आम्ही नाही मागितलं, आमच्या पूर्वजांनी नाही मागितलं, कोणीच नाही मागितलं. आणि तरी तुम्ही प्रास्ताविकामध्ये सरकार कायदा करताना लिहितं की अनेक वर्ष ही मागणी होत होती, नव्हती होत. म्हणून आम्ही सरकारला म्हटलं की कृपा करून ते वाक्य खोडा, कारण त्यांनी फसवणूक झाल्यासारखी वाटते मराठीच्या कार्यकर्त्यांची, आमच्या पूर्वजांची, गेले 100 वर्ष ही मागणी उचलून धरणाऱ्यांची, या क्षेत्रातल्या मान्यवरांची, ज्यांनी याच्याकरता आंदोलनं केली, उपोषणं केली, उपोषणाला बसायला तयार झाले, संघर्ष केला, या सगळ्यांना डावलून, त्यांची मागणी डावलून पूर्णपणे सरकारने आपल्या डोक्यातलं, सरकारने एक तर याच्यावरती विनोद तावडे असताना त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं या विद्यापीठ स्थापनेसाठी अशासकीय तज्ज्ञांची समिती नेमण्याचे पत्र आहे आमच्याजवळ, तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय. तेव्हा कुठे या सरकारनी त्या पाठपुराव्यानंतर ही समिती नेमली. समिती नेमताना कटाक्षांनी मागणी करणारे जे लोक आहेत त्यांना खड्यासारखं उचलून बाजूला ठेवून सरकारनी या मराठी विद्यापीठाची संकल्पना ज्यांना माहिती नाही, ठाऊक नाही, ज्यांना आम्ही माहिती करून दिली, ज्यांनी त्या संबंधात कधीही उच्चार केला नाही, मागणी केली नाही, अशा लोकांना त्या समितीमध्ये घेतलं आणि त्यांच्याकडून हे विद्यापीठ करून घेतलं. सरकारला पाहिजे असलेलं भाषा आणि साहित्याचं एक प्रगत अध्ययन केंद्र फक्त या निमित्ताने स्थापन केलं. आणि मग तुम्ही त्याला आमची मागणी का म्हणताय? आमची नाहीये मागणी ती, अनेक वर्षापासूनची नाहीये मागणी ती. त्यामुळे ती फसवणूक झाल्यासारखी वाटलेली आहे या क्षेत्राला आणि ती शासकीय फसवणूक वाटलेली आहे मराठी विद्यापीठाच्या नावाने झालेली. ही मूळ संकल्पना जी आहे ती अशी होती, दत्तवामन पोद्दारांपासून डॉक्टर V.V. Kolte, doctor Bhaskar Laxman Bhole, Ram Shewalkar आणि त्यांच्यानंतर मी, आमचं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ, आमच्या विभागीय साहित्य संस्था, त्यांची संमेलनं, या सगळ्या व्यासपीठांवरून एकमुखाने जे ठराव झालेले होते ते सरकारने स्थापन केलेल्या विद्यापीठाच्या मागणीचे नव्हते झालेले. ते मराठी ही आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार, उपजीविका, विकास याच्या ज्या संधी फक्त इंग्रजीतून आहे असं तुम्ही जगामध्ये भ्रम पसरवतात सगळे राज्यकर्ते, तो दूर करणार. आणि हे सगळं ज्ञान, हे सगळं विज्ञान, हे सगळं तंत्रज्ञान, रोजगाराच्या विकासाच्या संधी हे मराठी माध्यमातून सर्व स्तरावरचं, सर्व ज्ञानशाखातलं शिक्षण घेतलेल्यांना उपलब्ध झाल्या पाहिजे. तेव्हा कुठे त्या भाषाही समृद्ध होतील. जोपर्यंत त्या भाषांमध्ये नवनव्या ज्ञान, विज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचे शब्द येणार नाहीत, त्यांचे संज्ञा, परिभाषा, कोश तयार होणार नाहीत, तोपर्यंत या भारतीय भाषा या केवळ होतात की इंग्रजी हीच फक्त ज्ञानाची आणि विकास, हा अत्यंत अशास्त्रीय भ्रम, हा अतिशय अभाषा वैज्ञानिक भ्रम राज्यकर्त्यांच्या सोयीचा, कारण इंग्रजीत त्यांचे हितसंबंध गुंतलेले आहेत कोणत्याही पक्षाचे असोत राज्यकर्ते, हा तुम्ही पसरवता आणि बहुजन समाजाच्या पालकांना तुम्ही असं उद्बोधन देता की इंग्रजी हीच फक्त विकासाची भाषा आहे. कोणी सांगितलं? बहुजन समाजाची घरची बोलण्याची भाषा इंग्रजी आहे का? बहुजन समाज का इंग्रजीतून विचार करतो? एक शिवी देऊ शकतो का इंग्रजीतून कचकचून? आपल्या भावना व्यक्त करू शकतो इंग्रजीतून? कविता करू शकतो इंग्रजीतून? कल्पनाशक्ती आहे त्याची इंग्रजीतून? मग त्याची जी भाषा आहे या बहुजन समाजाचं का नुकसान करताय प्रचंड मोठ्या महाराष्ट्रातल्या तळपातळीवरच्या? त्याच्या भाषेतून त्याला सगळे विषय का शिकवत नाही तुम्ही? का टाळताय ते करण्याचं? आत्ताही टाळलाय. हा कायदा करताना सुद्धा मराठी ही आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाची, रोजगाराची, विकासाची भाषा व्हावी या मागणीसाठी हे विद्यापीठ मागितलं जात आहे. हे अपारंपरिक विद्यापीठ आहे. कायदा जो केलाय तो मराठी भाषा साहित्याच्या एका पारंपरिक विद्यापीठाचा केलेला आहे, ज्याच्याशी आमच्या मागणीचा काही संबंध नाही. करा तुम्ही असे 10 विद्यापीठ अजून करा, मराठीचं भलं होईल, तो वेगळा भाग आहे.
पण हा भ्रम का पसरवता तुम्ही की याच विद्यापीठाची मागणी आम्ही करतो नव्हतो करत? आम्ही या सरकारला पत्र लिहून कळवलंय, सरकार कधीच उत्तर देत नाही. कालही मी म्हटलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर जणू काही जबाबदारीच नाही आहे उत्तर देण्याची, चर्चा करण्याची, संवाद साधण्याची. या पद्धतीने चालतं सरकार आणि तसंच चाललेलं आहे. मुद्दा असा आहे की मराठी ही खरोखर जर, आणि त्याच्यामुळे तुम्ही काय करताय, तुम्ही इंग्रजी हीच फक्त ज्ञानभाषा, विकासाची, रोजगाराची संधीची भाषा असल्याचा हा जो जागतिक भ्रम आहे, हा जो बहुराष्ट्रीय कंपन्यांचा आणि हा इंग्रजी भाषिक राष्ट्र कमवण्याचा इंग्रजीवरचा जो उद्योग आहे, त्याचे आपण वाहक करता तुम्ही आम्हाला या समाजाला. का सक्ती करता आमच्या इंग्रजीची? का मराठी माध्यमांच्या शाळा बंद करताय तुम्ही? का नाही त्या पुन्हा सुरू करत? का पटसंख्येच्या नावावरती 14,000 शाळांचं समूहकरण तुम्ही करताय, समूह शाळाकरण करताय? 7-7 किलोमीटर पोरगा काय पायी चालत येणार आहे काय ग्रामीण भागातला, आदिवासी भागातला? जे शिक्षक तिथून अतिरिक्त होणार आहे त्याचं काय करणार आहोत आपण? मराठी माध्यमाच्या शिक्षणाकडे मराठी राज्याचं, आम्ही तर एक मराठी राज्यातलं मराठीचं वर्तमान म्हणून मी संपादित केलाय ग्रंथ, ग्रंथालयांनी प्रकाशित केलाय. महाराष्ट्र राज्य झाल्यापासून सगळ्या क्षेत्रातली मराठीची दुर्दशा त्याच्यामध्ये सगळ्या तज्ज्ञांनी, अभ्यासकांनी वर्णन केली आहे. आणि मराठी भाषा मंत्र्यांच्याच हाताने मंत्रालयात त्याचं विमोचन झालेलं होतं. तो ग्रंथ उपलब्ध आहे मराठी भाषा विभागामध्ये. निर्णय घेणाऱ्यांना भाषा धोरणाव्यतिरिक्त तज्ज्ञांना बाजूला ठेवून निर्णय घ्यायचे आहेत. राज्याच्या भाषा सल्लागार समितीने आतापर्यंत 3दा भाषा धोरण सरकारला सादर करून झालं, सरकार ते अंमलात आणत नाही, जाहीर करत नाही. आत्ताही आम्ही सादर केलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी जे म्हणतोय, आता जे सांगतोय, त्या स्वरूपाच्या मराठी विद्यापीठाची मागणी राज्याच्या भाषा सल्लागार समितीने सरकारकडे केलेली आहे आणि अधोरेखित केलेली आहे. ती सुद्धा वाचायला सरकार तयार नाही, ते धोरण उघडून पाहायला तयार नाही, काय मागणी आहे ते सुद्धा बघायला तयार नाही. आणि तरीही तुम्ही विद्यापीठाचा कायदा करून सांगता त्याच्या प्रास्ताविकामध्ये की ही अनेक वर्षांपासून लोक मागणी करत होते, नव्हते करत. याला फसवणूक म्हणतात. शासनाने करू नये अशी फसवणूक जनतेची, बहुजन समाजाची, मागणी करणाऱ्यांची, मराठीची, मराठीसाठी जीव आटवणाऱ्यांची, आपलं रक्त आटवतायत कार्यकर्ते, यांना तुम्ही नगण्य का समजता आहात? आणि इंग्रजी का बसवताय तुम्ही उरावर सतत? मराठी राज्यकर्ते आहात ना तुम्ही, मराठी जनतेचं प्रतिनिधित्व करता, मराठी जनता निवडून देतो तुम्हाला विधिमंडळामध्ये, कशाचं इंग्रजीचं संरक्षण करायला देते का निवडून? मराठीचं संरक्षण, जतन, संवर्धन करायला. आणि मराठी भाषा आणि साहित्य असं तुम्ही म्हणताय, मराठी भाषेचं काय केलं हो आपण? राज्य मराठी विकास संस्था स्थापन केली, तिला तुम्ही काम करू देत नाही, तिच्याकडून विश्व मराठी संमेलन करून घेता. 10-10 कोटी रुपये तिला द्यायच्या ऐवजी तुम्ही त्या संमेलनांच्या 3 दिवसाच्या संमेलनांवर खर्च करता. यात मराठीचं कोणतं जतन संवर्धन करताय तुम्ही? आणि तरी तुम्ही सांगता की मराठीच्या वैश्विक जतन संवर्धनासाठी तुम्ही हे करता.
असं करू नये सरकारने, हीच आमची अपेक्षा आहे. दुसरी काय अपेक्षा आहे? मराठी विद्यापीठ जे आहे हे मराठी भाषेच्या उत्कर्षाचं अपारंपरिक विद्यापीठ आहे. त्याला कारण या पद्धतीने सगळ्या ज्ञानशाखांमधून ज्या वेळेला तुम्ही मराठी माध्यमातून शिकवायला लागाल तेव्हा त्या त्या विषयामध्ये मराठी संज्ञा तयार कराव्या लागतील, परिभाषा तयार कराव्या लागतील, मराठीमध्ये नवीन शब्द येतील, मराठीचा शब्दकोश वाढेल, शब्दसंग्रह वाढेल, मराठी ही ज्ञानभाषा होईल, मराठी ही इंग्रजीच्याही पलीकडची, जशा जर्मन आहे, चायनीज आहेत, अनेक राष्ट्रांच्या भाषा, रशियन आहे, फ्रेंच आहे, हे काय इंग्रजीतून शिकतात, इंग्रजी माध्यमातून शिकवतात. त्यांची तर संगणकाच्या आज्ञावाल्या सुद्धा त्यांच्या भाषेत असतात. आपण का करू शकत नाही? 75 वर्ष झाले स्वतंत्र होऊन, राज्य निर्माण होऊन 63 वर्ष होऊन गेलेले आहेत. आपण का नाही आपल्या भाषा सक्षम आणि समर्थ करत? आणि का आपण इंग्रजीचं हित सुरक्षित राहतील असेच कायदे पुन्हा करतो? भाषेचं वाङ्मय साहित्य हा भाषेचा फक्त 10 ते 15% व्यवहार आहे. 80, 85, 90% व्यवहार साहित्य बाह्य आहे उपयोजित भाषेचा, आणि तो बहुजनांचा आहे. तुम्ही बहुजनांच्या भाषिक रूपाला, बहुजनांच्या भाषिक अस्मितेला, बहुजनांच्या भाषिक कल्पनाशक्तीला, सृजनशक्तीला ठेचून टाकताय. त्याला त्याच्या भाषेत तुम्ही त्याच्या माध्यमातून शिक्षण घेऊ देत नाहीये. सगळे विषय त्याच्यापर्यंत त्यातून पोहोचत नाहीयेत. कसं समृद्ध होणार आहे समाज? कसं समृद्ध होईल त्याचं व्यक्तिमत्व? कसे मिळतील चांगले राज्यकर्ते? कसे मिळतील समाजाला दिशा देणारे लोक? हे सगळं बाजारासाठी तुम्ही चालवतात. बहुराष्ट्रीय कंपन्यांना हवं तसं जग चालवण्यासाठी केवळ इंग्रजी ही एकच भाषा त्यांना जी करायची आहे त्याला आपले राज्यकर्ते समर्थन करतात. इंग्रजीचे हितसंबंध सुरक्षित राहतात. इंग्रजी शाळा चकचकीत करतायत आणि मराठी शाळामध्ये मुलांना मुंबई सारख्या ठिकाणी मुठी जीव धरून शाळेत बसवावं लागतंय, तुटक्या फुटक्या मुडक्या. हे कोणतं मराठी जतन संवर्धन आहे? हा मराठी भाषेकडे बघण्याचा सरकारचा हा जो दृष्टिकोन आहे, या सरकारचा नाही, याच पक्षांचा नाही, याच्या आधीच्याही सरकारचा तोच आहे. कालही मी म्हटलं होतं की भाषा, साहित्य, संस्कृती हे सरकारच्या अग्रक्रमाचे विषयच नाही आहेत. हे केवळ मनोरंजन, करमणूक, व्यासपीठीय टाळ्या घेण्याचे, गर्दी जमवण्याचे असे विषय करून टाकलेले आहेत राज्यकर्त्यांनी आणि आपल्या समाजातल्या लोकांनी सुद्धा. मराठी भाषिक समाज सुद्धा आपल्या भाषेबद्दल कोण उद्बोधित करेल, कोण त्याचं प्रशिक्षण करेल, कोण त्याचं प्रबोधन करेल, ही जबाबदारी राज्यकर्ते, राजकीय पक्ष, जनप्रतिनिधींनी कधी घेतली आहे का आजपर्यंत कोणत्या तरी पक्षाच्या? केवळ निवडणुकीपुरतं कॉर्पोरेशनच्या आणि त्याही मुंबईच्या मराठी मराठी करण्या पलीकडे राजकारण चालत नाही आपलं. किती राजकीय पक्षांचे, आम्ही तर राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी विषयक आश्वासनं मागितलेली होती 2019च्या निवडणुकीच्या आधी. पहिल्यांदा जाहीरनाम्यामध्ये 3 पक्षांनी 9 आश्वासनं आम्हाला दिलेली होती. त्याच्यात या मराठी विद्यापीठाच्या स्थापनेचं आश्वासन होतं.
महाविकास आघाडीच्या सरकारच्या आधी ते सरकार गेलं, हे सरकार आलं. या सरकारने कोणतंही आश्वासन दिलेलं नव्हतं, त्यामुळे ते म्हणू शकतात की आम्ही असं आश्वासनच दिलेलं नाहीये. त्यामुळे त्यांनी त्यांना हवं ते विद्यापीठ निर्माण केलेलं आहे. हे विद्यापीठ आम्ही मागितलेलं नाही. मराठी विद्यापीठाची गेल्या 90-100 वर्षाची मागणी अजूनही जशी या तशीच आहे. आमच्या नंतरच्याही पिढ्या कदाचित या मागणीचा पाठपुरावा करतच राहतील. तुम्ही त्याचा कायदा करणार नाही आम्ही मागितलेला, म्हणून आम्ही ती मागणी सोडून देऊ असं कृपया राज्यकर्त्यांनी कोणत्याही पक्षाच्या समजू नये. कारण मराठी विद्यापीठाची मागणी ही मराठी बहुजन भाषिक समाजाचं व्यक्तिमत्व, त्याच्या रोजगाराच्या विकासाच्या संधी, त्याच्या माध्यमातून त्याला शिकण्याच्या संधी या सगळ्यांसाठी असलेली मागणी आहे. ती काही मूठभरांची मागणी नाहीये, ती मूठभर कार्यकर्त्यांची मागणी नाहीये. तिच्या मागे 100 वर्षाचा इतिहास उभा आहे आणि तो बहुजन समाजाच्या विकासाच्या कळकळीचा आणि तळमळीतून काम करणाऱ्यांचा उभा आहे आणि त्याच्या मागे भाषा वैज्ञानिक सत्य उभा आहे. माणूस हा फक्त आपल्या स्वभाषेतूनच कल्पना करू शकतो, विचार करू शकतो. म्हणून आणि भारतीय राज्यघटनेने एकीकडे तुम्ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेतून शिक्षण देण्याचा आग्रह धरता आणि दुसरीकडे राज्यांमध्ये मातृभाषांचीही दुरावस्था करता. त्या भाषेचं, त्या भाषेतून, त्या माध्यमातून सगळ्या विषयांचं शिक्षण देणाऱ्या विद्यापीठाची मागणी डावलता. ती मागणी करणाऱ्यांना तुमच्या तज्ज्ञांच्या समितीमध्ये सुद्धा जाणीवपूर्वक घेण्याचं टाळता आणि अशा लोकांना घेता की ज्यांच्याकडून सरकारला पाहिजे ते विद्यापीठ तयार करून घेता येईल. असं काम करणं सरकारकडून अपेक्षित नाही. सरकार कोणत्याही पक्षाचं असो, सरकार हे सरकार आहे, ते आमचं आहे. आमच्या अपेक्षा सुद्धा आम्ही सरकारला पूर्ण करण्याच्या मागण्या करत राहणार. त्यासाठी आंदोलन, संघर्ष, उपोषण, आम्ही आझाद मैदानावर बसलो होतो, पुन्हा एकदा बसू, वारंवार बसू. तुम्हाला आमचा पैसा जर खर्च करायचा आणि आम्हाला जर दैन्यावस्था द्यायची आहे तर आम्ही सहन करू ना मराठीसाठी ती, पण म्हणून आम्ही आमची मागणी सोडून देऊ असं होणार नाही. मराठी भाषिक समाजाने सुद्धा या मागणीचा आपल्या स्वतःच्या वैयक्तिक, आपल्या मुलाबाळांच्या, मराठी बहुजन पालकांनी सुद्धा याचा नीट विचार करण्याची गरज आहे. सरकार काय सांगतं की बहुजन पालकांनाच इंग्रजी माध्यम पाहिजे. अरे पण तुम्ही त्यांना कधी समजावून सांगितलं की इंग्रजी माध्यमात तुमचं नुकसान आहे आणि मराठी माध्यमातच तुमचं हित आहे? ही जबाबदारी तुमची नाही आहे का आमची आहे? फक्त राज्यकर्त्यांची नाही आहे, जनप्रतिनिधींची नाही आहे. मराठीच्या भरोशावरती सत्ता ज्यांना मिळते आहे, मराठी माणसाच्या भरोशावरती, त्यांची नाही आहे. हे प्रश्न कोणी विचारायचे कोणाला? हे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनीच विचारायचे आहे. ऐकायचे आणि त्या कारणाने सोडून द्यायचे जे चाललेलं आहे ना, फार काळ नाही चालणार. आज नाही उद्या लोक प्रबोधित होतील, उद्बोधित होतील. आज आम्ही मागणी करतोय, उद्या असंख्य लोक करायला लागतील. आम्ही शांतपणे, सभ्यपणे, विवेकी विचार करणारी माणसं, त्याच पद्धतीने आम्ही आंदोलन करू इच्छितो, शांततामय मार्गानेच मागण्या मांडू इच्छितो आणि त्याच मार्गाने आम्ही त्या मांडतही राहणार आहोत. धन्यवाद.